आपण पाहत आहात मंडणगड बस स्थानकात या ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या ठिकाणी पार्किंग अवैधरित्या केली जाते. अवैधरित्या पार्किंग करूनही नियमांमध्ये कुठलीही पार्किंग या ठिकाणी केली जात नाही. या स्थानकामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे विद्यार्थी तसेच प्रवासी वर्गांना कुठून चालावे हा प्रश्न निर्माण होत आहे. या ठिकाणी शौचालयाची अक्षरशः दुरवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. यामुळे बसस्थानकाच्या आवारात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या बसस्थानकात रोज झाडलोट केली जाते. मग हा कचरा या बसस्थानकात टाकतो कोण? या बसस्थानकात घनकचरा टाकणाऱ्यावर कडक कारवाई तत्काळ केली पाहिजे.